नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आदर्शच्या बीएससी नर्सिंग अभ्यासक्रम महाविद्यालयास शासनाची मान्यता, ॲडव्होकेट वैभव पाटील. विटा येथील लोकनेते माननीय हणमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेच्या आदर्श नर्सिंग कॉलेज या बीएससी नर्सिंग महाविद्यालयास महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्याकडून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून मान्यता दिली असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी दिली. विटा भवानीनगर कोंडल रोड येथील आदर्श शैक्षणिक संकुलामध्ये हे महाविद्यालय सुरू होत असून लवकरच विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू होणार आहे. यापूर्वी आदर्श संकुलमध्ये एएनएम व जीएनएम नर्सिंगचे अभ्यासक्रम शिकवले जात असून या महाविद्यालयामुळे येथील विद्यार्थ्यांना बीएससी पदवी प्राप्त करणे नर्सिंग सोयीचे जाणार आहे. आयुक्त वैद्यकीय शिक्षण मुंबई यांनी सक्षमता तपासणी समितीच्या अहवालाच्या आधारावर केलेली शिफारस विचारात घेऊन या महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी साठ विद्यार्थी प्रवेश क्षमतेसह अभ्यासक्रम सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली आहे. इयत्ता बारावी विज्ञान उत्तीर्ण आणि सीईटी सामयिक प्रवेश परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. यासाठी संस्थेने सुसज्ज इमारत उभा केली असून तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकासह सर्व सोयीयुक्त प्रयोगशाळा, संगणक कक्ष, ग्रंथालय व विद्यार्थ्यांच्या क्लिनिकल सरावासाठी शंभर बेडेड सुसज्ज हॉस्पिटल यांची व्यवस्था केली आहे. बीएससी नर्सिंग पदवी घेऊन विद्यार्थ्यांना वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपले करिअर करणे शक्य आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये अशा पदवीधारक विद्यार्थ्यांची नितांत गरज व आवश्यकता भासत आहे. त्या अनुषंगाने आपल्या ग्रामीण भागातून विद्यार्थ्यांना वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपली करिअर करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्याचबरोबर एएनएम नर्सिंग व जीएनएम नर्सिंगमधील विद्यार्थ्यांनाही पुढे डिग्री पूर्ण करण्यासाठी या महाविद्यालयाचा उपयोग होणार आहे. या ठिकाणी शासन नियमानुसार फी व सर्व प्रकारच्या शिष्यवृत्ती सवलत उपलब्ध असणार आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी दिली. इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.